नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज तुम्हाला अशा पद्धतीनं नथ पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर आज रामनवमी असल्यामुळं आजची पूजाही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आधी सकाळी चहा करून पिलेला आहे मी, इथे तुम्ही पाहू शकता. तर खूप छान असा चहा पण झालेला आहे आणि मी चहापत्ती ह्यावेळी ही आणलेली आहे, टाटाची गोल्ड, 120 रुपयाला आहे पाव किलो.
तर बघा, आज रामनवमीची पूजा आहे, तर सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी असे दिवे लावून घेतले देवपूजा झाल्यावर आणि संध्याकाळी पण दिवे लावायचे बरं का. आता तुम्हाला हा व्हिडिओ नंतर येईल, पण मी संध्याकाळी रामनवमीच्या दिवशी दारामध्ये दिवे लावत असते. तर आजची ही सुंदर अशी देवपूजा मी ह्यांना म्हणले की सकाळी मला आज गजरे पाहिजे आहेत आणि तुम्ही गजरे आणून द्या. तर मग त्यांनी पण छान असे भरपूर गजरे आणले. मी दोनच सांगितले होते, पण त्यांनी खूप भरपूर आणले गजरे आणि त्यामुळं देवपूजा इतकी सुंदर झालेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आणि मला ह्यामध्ये जास्त माझं मन वगैरे रमतं, मला आनंद भेटतो, त्यामुळं मग मी अशा पद्धतीने आहे ना पूजा वगैरे ह्याच्यामध्ये मग मी माझा थोडासा जास्त वेळ घालवत असते. तर खूप समाधान, शांती भेटते असं केल्यावरती. थोडंसं म्हणतात ना हिंदीमध्ये सुकून मिळत आहे म्हणजे तसंच काहीतरी मला होते. खूप छान आणि सुंदर अशी झाली आहे ना रामाची पूजा आणि रांगोळी पण इथं अशी मी काढलेली आहे. आणि तुम्हाला आजची पूजा कशी वाटली खरं मनापासून कमेंट करून सांगा आणि पूजा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका.
आता किती गजरे आणले होते मला तरी काय माहीत नाही, बहुतेक 6 आणले असतील. फुलं ठेवली व्यवस्थित अशी राहिलेली आणि असं मी उंबरासुद्धा छान असा पूजून घेतलेला आहे. आणि इथं संध्याकाळी पण दिवे लावलेले उंबऱ्याला मी तुम्हाला दाखवत आहे. तर सकाळी उंबरा पूजून घेतला होता, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळीच दाखवत आहे की अशा पद्धतीनं दिवे लावलेले आहेत ते. तर आज दारामध्ये खूप साऱ्या काळ्या मुंग्याही झालेल्या होत्या आणि मग मी दरवाजा थोडा उघडा ठेवला, मग थोडंसं गेलं ते. तर चला तुम्हाला बाहेरून पण दाखवते. तर अशा पद्धतीने लावलेले आहेत.
तर आता ही उद्या देवाला फुलं होत्यात. इकडं 3 आहेत आणि पलीकडं एक आहे. तर 4 फुलं आणि तिथं बऱ्याच कळ्या आलेल्या आहेत. हे आपण आपल्याला उद्या देवपूजेला होतात. तर इथं पाहू शकताय आता तिन्ही सांजेला सगळ्या दिवा अगरबत्ती वगैरे झालेली आहे. इकडं अगरबत्ती लावलेली आहे. खिरीचा नैवेद्य करते. तर इकडं दूध ठेवलेलं आहे खीर बनवण्यासाठी आणि तिकडचं आहे ते थोडं जास्त आहे. आता इकडं आपण हे दूध गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये इथं खोबरं आहे बघा, मी खिसून ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि बदाम काजूचे काप पण करून ठेवलेले होते. तर ही साधारण पाव वाटी इतकं आहे सगळं मिश्रण. तर थोडं दूध कोमट झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये मी हे टाकून घेणार आहे. तर ह्यावेळी मी बदाम काजू खोबरं काहीही भाजलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं पण खीर आहे ना खूप छान अशी लागते. तर जास्त नाही बनवणार, थोडीच बनवणार आहे. आता ह्याला छान अशी उकळी येत आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहे. तुम्हाला जितकं गोड आवडतंय तुम्ही तितकी साखर टाकू शकताय. तर इथं मी 5 चमचे इतकी साखर टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना वेलदोड्याची पूड मी हा लहान चमचा भरून टाकणार आहे. तर मी आधीच करून ठेवलेली आहे वेलदोड्याची पूड. आता हे छान असं मिक्स करूया. आता बघा आपण ह्याच्यामध्ये शेवया टाकून घेऊया. तर खोबरं ओलं असल्यामुळे ना खिरीला पण खूप छान असा टेस्ट येते. आता तुम्हाला ही खीर थोडी पातळ जरी दिसत असेल तर शिजल्यावरती ही घट्टच होणार आहे. पहिल्यांदा खिरीचा नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर मग आहे ना स्वयंपाकाला लागते. आता खीर छान शिजवून घेते आणि दाखवते. आता थोडी उकळी आलेली आहे तर मी 2-3 काड्या आहे ना केशरच्या टाकते, कारण की आपण ही खीर आहे ना नैवेद्यासाठी करतोय. तर खास ही डब्बी आहे ना मी एवढी त्यासाठीच आणत असते, जेणेकरून मला जर काही नैवेद्य वगैरे दाखवायचा असेल तर अशा पद्धतीनं मॉलमधनं मी ही केशरची डब्बी आणते. आता ही कितीला आहे बघा, 175 रुपयाला ही डब्बी आहे. आता छान असं हे मिक्स करून घेऊया.
दुसऱ्या पातेल्यात करण्यापेक्षा म्हटलं दूध थोडंच आहे तर आपण दुधाच्या पातेल्यातच खीर बनवूया. आता ही गरम गरम खीर आपण देवाला दाखवूया. खूपच चिटकून होते. तर अशा पद्धतीनं नैवेद्य ठेवलेला आहे श्रीरामांना. आता नंतर स्वयंपाक करून घेते. तर व्हिडिओ चालूच नव्हता. तर इथं मसूरची डाळ आणि तुरीची डाळ आणि कांदा टोमॅटो कट करून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. गॅस चालू केलाय. आता ह्याला 3 शिट्ट्या देऊन घेते छान अशा. तर बघा डाळ किती छान अशी शिजलेली आहे. आता आपण ह्याला फोडणी मारूया. चपात्या मी सकाळीच बनवलेल्या होत्या जास्त, आता फक्त डाळ आणि भात करायचा आहे.
छान अशी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले, त्यामध्ये जिरे मोहरी असे छान असे तडतडू द्यायचे आहेत आपल्याला. आणि नंतर आहे ना थोडीशी हळद टाकायची. त्याच्यानंतर कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि 2 मिरच्या टाकलेल्या आहेत मी लाल. आता आपण आहे ना ही डाळीची भाजी हॉटेलची दाल तडका कसं असते ना त्या पद्धतीनं बनवणार आहोत, त्यामुळं मग मी इथं लाल मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही आधी पाहिलं असेल की मी कधी मिरच्या टाकलेल्या नाही आहेत. तर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, लहान चमचा धने जिरे पूड टाकली, त्याचबरोबर 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकली, थोडंसं परतलं आणि एखादं मिनिट असं झाकून ठेवलं की छान असा तडका बसतो आणि आमटीलाही खूप छान असा आपल्या टेस्ट येते. तर सगळी डाळ जी शिजवून घेतलेली ती टाकलेली आहे. पाणी अजिबात नंतर टाकलेलं नाही. कोथिंबीर कट करून टाकली. चवीनुसार इथं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि एकदा छान असं हे मिक्स करून घेते आणि ह्याला लहान गॅसवरती छान अशी उकळी काढून घेते. तर इथं पाहू शकताय झालेली आहे आपली भाजी. आणि म्हटलं चला आज तुम्हाला नथ दाखवूया. तर इथं 1 इंच होईल एवढं ही तार घेतलेली आहे आणि ही 30 गेजची वायर आहे. तर ही चांगली 1 मीटर आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा इथं अशा पद्धतीनं सुरुवातीला 2-3 वेळा इथं रॅप करून घ्यायची आहे त्या वायरला. आणि त्याच्यानंतर एक सोनेरी मणी घेतलेला आहे मी.
इथं लॉक करण्यासाठी, पण मी तो असा चपटा वगैरे केलेला नाही आहे, व्यवस्थित असं तिथंच तो गुंडाळून ठेवलेला आहे, जेणेकरून आहे ना आपल्या नथीला खूप छान असं लुक येतो. त्यासाठी इथं पण थोडंसं 2-3 वेळा रॅप करायचं व्यवस्थित. हा मणी छान असा इथं घट्ट बसला पाहिजे त्यासाठी.
आज पहिल्यांदाच प्रयत्न करून तुम्हाला नथ दाखवलेली आहे, सर्वांना आवडली तर नक्की सांगा.
त्याच्यानंतर इथं सर्वात लहान जे मोती आहेत ना ते घेतलेले आहेत. आता ते आपल्याला आपण नथ किती मोठी करणार आहोत किंवा लहान करणार आहोत त्याच्यावरून आपल्याला ते मोती काढून घ्यायचे आहेत. तर आता मी सगळे ओवून घेतले, इथं तुम्ही पाहू शकता. आणि त्या नथीच्या जी वायर आहे ना तार, त्याला असा डी आकारमध्ये शेप दिला, जेणेकरून आपल्याला कळायला पाहिजे की आपला मध्य कुठे येणार आहे डिझाईनचा. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित असं रॅप करत जायचं आहे त्या तारेला.
याआधी अशा पद्धतीने नथ तुम्ही यूट्यूबवर कुठेच पाहिली नसेल.
तर व्यवस्थित इथं खूप काळजीपूर्वक करायचं, नाहीतर मग ते व्यवस्थित असं गोल होत नाही. तर आता असं रॅप करून घेते सगळं. तुम्हाला मणी जर एकदम सगळे घालून असं रॅप करता येत नसलं तर थोडे थोडे मणी घालून तुम्ही रॅप केलं तरी चालेल. तर 7-8 वेळा मी इथं फेरी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा ते फिट्ट राहण्यासाठी त्याच गेज वायरनं वरतीपर्यंत त्याला अधूनमधून असे पीळ टाकलेले आहेत. पुन्हा खालच्या साईडला मी अशा पद्धतीनं रॅप करत आलेले आहे तारेनं. आणि आपल्याला आता इथं आहे ना फूल लावायचं आहे. तर फूल मग मी आधीच करून घेतलं होतं, त्यामुळे मग मी तुम्हाला काही दाखवलं नाही. बघा मी अशा पद्धतीने फूल तयार करून घेतलं. दोन्ही साईडला इथं बघा थोड्याशा अशा तारा सोडलेल्या आहेत, जेणेकरून इथं आपल्याला ते व्यवस्थित अटॅच करता येईल. आता इथं व्यवस्थित असं हे अटॅच करते, गोल फिरवते, जेणेकरून आहे ना ते निघणार नाही. आणि त्याच्यावरून आहे ना आपण ही गेज वायर व्यवस्थित अशी खालून वरती अशा पद्धतीनं रॅप करत गेलं की ते व्यवस्थित असं घट्ट बसणार आहे, अजिबात हे फूल हलणार नाही आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण प्रत्येक मण्यातनं काढून हे वर खाली करत असं रॅप करून घ्यायचं आहे. तर इथं मी व्यवस्थित अशी पाठीमागची पण तार करून घेत होते, जेणेकरून ती त्यामध्ये अडकली जावी. आणि नंतर काय वायर राहिल्या असतील तर ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीनं सगळं फूल मी फिट करून घेते.
तर पहिल्यांदाच तुम्हाला मी नथ दाखवत आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. पुन्हा जसं पहिल्यांदा आपण मोती टाकून घेतलेले होते ना 30 गेजच्या वायरमध्ये, त्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं आता इथं पण मोती टाकून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं मी नथी वगैरे पण तयार करते, मंगळसूत्र तयार करते. जर कोणाला तुम्हाला एखाद्या ताईला जरी नथ आवडली असेल तर त्यांनी नक्कीच माझ्याकडे ऑर्डर करू शकता. मी अजून नथीचे जे प्रकार मी बनवलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवीन. तर बघा इथं पूर्ण अशी रॅप करून घेतलं आणि पुन्हा ती रॅपिंग वायर आहे ना पूर्ण मण्यांमध्ये फिट्ट अशी आवळून घ्यायची, जेणेकरून नथ अजिबात नंतर हलणार नाही. आणि शेवटी जी राहिलेली गेज वायर आहे ती छान अशी इथं गुंडाळून घ्यायची आहे आपल्याला. होता होईल तेवढं एकदम फिट्ट गुंडाळण्याचा प्रयत्न करायचा आणि जी राहिलेली थोडीशी शेवटी असते ना ती कट करून टाकायची, जेणेकरून आहे ना ती लागायला नको. तर ही ब्रायडल नथ आहे, अशी मोठी नथ आहे खूप, तर लहान नाही आहे. तर अशीच एक मी केलेली होती ना, मग ती मी माझ्या भाऊजाईला देऊन टाकलेली होती आल्यावरती. मग म्हणलं चला अजून एक बनवून पण ठेवूया, म्हणजे जेणेकरून कोण आले की त्यांना पण दाखवता येते म्हणताना. आता शेवटी पण आपल्याला असं एक गोल्डन मनी घेऊन इथं लॉक करायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, खूप काळजीपूर्वक करावं लागते, जेणेकरून आहे ना ह्याचं शेप वगैरे बिघडायला नको. तर खाली मी असं ह्याला लॉक करत आहे. ज्यावेळी आपण नथ घालू का नाही नाकात त्यावेळी इथं त्याचं लूप तयार होते. तर अशा पद्धतीनं 2 वेळा गुंडाळलं, तिसऱ्यांदा पुन्हा खाली पडली नथ. आता पुन्हा असं हे धरते. तर अशा पद्धतीनं 1 ते 2 वेळा त्याच्या खालच्या साईडनं गुंडाळायचं आणि ती राहिलेली तार आहे ना ती अशी कट करून टाकायची आपल्याला. जरा हे आहे ना कात्री जराशी जास्त चालत नाही, त्यामुळं थोडंसं त्रास होते. आणि हे व्यवस्थित वरच्या दिशेनं वळवून घ्यायचं आहे आणि जितकं आपल्याला तार त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे तेवढी टाकून घ्यायची आणि थोडं नकळत इथं वाकवायची आहे आणि राहिलेली वायर पुन्हा इथं कट करून टाकायची आणि त्याला आकार पण व्यवस्थित द्यायचा, जेणेकरून आपल्या नाकातनं घालताना व्यवस्थित असं जाईल. अशा पद्धतीने ही नथ झालेली आहे. आणि तुम्हाला आवडली का आज मी नथ दाखवली, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.